नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला झणझणीत चिकनचा रस्सा बनवायचा आहे आणि त्यासाठी लागणारा जो मसाला आहे म्हणजे जे वाटण लागणार आहे ते घरीच बनवायचं आहे, घरच्या मसाल्यात हे बनवायचं आहे. त्यासाठी कोणतेही बाहेरचे मसाले मी घातलेले नाहीत. घरच्या घरी एक सिक्रेट मसाला बनवा आणि तो चिकनसाठी वापरा. चिकनचा रस्सा असू द्या, ग्रेव्ही बनवा किंवा सुकं चिकन बनवा, मटण बनवा, त्यासाठी हा मसाला वापरा. हा जो आपण मसाला बनवणार आहे तो मसाला वापरून तुम्ही मटण चिकन काहीही बनवलं तर त्याची चव अप्रतिम लागते. एकदा या पद्धतीने तुम्ही वाटण करा आणि ते मटणसाठी किंवा चिकनसाठी वापरा. मला शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने वाटण करून चिकनचा रस्सा किंवा मटणचा रस्सा बनवणार. चला तर मग चिकनसाठी जे आपल्याला वाटण बनवायचं आहे त्यासाठी मसाला काय काय, साहित्य काय काय घेतले बघूया. मसाल्यासाठी पुदिना एक वाटी घेतलेला आहे, दोन कांदे अशा पद्धतीने मी कांदा तळून घेतलेला आहे, उभा कट करून घेतला आणि तो तळून घेतलेला आहे, टोमॅटो भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि खडे मसाल्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता काय काय साहित्य घेतलेलं आहे ते. दोन चमचे बडीशेप आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, कसुरी मेथी घेतलेली आहे, एक स्टार फूल घेतलेला आहे, दालचिनी थोडीशी घेतलेली आहे, वेलची दोन घेतलेली आहेत, लवंग चार ते पाच घेतलेले आहेत, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. खोबरं जे आहे ते गॅसवरती भाजून घेतलेलं आहे, कांदा पण तळून घेतलेला आहे आणि टोमॅटो पण छान असा तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. इथे एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारणतः एक चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. मी मोठे दोन चमचे यामध्ये मीठ घातलेलं आहे, कारण मी इथेच मीठ घातलेलं आहे, नंतर रस्सा बनवताना मी मीठ घालत नाही म्हणून सुरुवातीलाच इथे मोठे दोन चमचे मी मीठ त्यामध्ये घातलेलं आहे. आणि हे हळद जे हळद आणि मीठ आहे ते आपल्याला चिकनला छान असं लावून घ्यायचं आहे. आता चिकनसाठी आपल्याला चिकन शिजवण्यासाठी पातेलं लागणार आहे. मोठं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. पातेलं छान असं गरम झाल्यानंतर एक चमचा त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक कांदा कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. छान असा कांदा तेलामध्ये भाजून घेतला तर त्याचा जो उग्रपणा आहे तो निघून जातो आणि आपण रस्सा कशाचा मटणाचा किंवा चिकनचा बनवणार आहे त्याला छान अशी चव येते. कांदा छान असा भाजून घेतला तर त्याचा उग्रपणा राहत नाही. चांगला दोन मिनटं कांदा मी हा परतून घेतलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. कांदा छान असा ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हळद आणि मीठ लावलेलं जे चिकन आहे ते त्यामध्ये आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये चिकन छान असं परतून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला इथे पाणी घालणार नाही, छान असं परतून घ्यायचं. आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे त्यामुळे चिकनला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला अंगच्या पाण्यामध्येच हे चिकन शिजू द्यायचं आहे. सुरुवातीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी सुटेपर्यंत खाली करपण्याची शक्यता असते, म्हणून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती एक दोन मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे.
त्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि त्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. खाली चिकन लागू नये म्हणून एक दोन ते तीन वेळा छान असं बघायचं आहे. चिकन थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी दोन ते तीन वेळा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी घातलेलं नाही. पाणी न घालता हे चिकन मी शिजवून घेणार आहे. खोबऱ्याची जी वाटी आपण भाजून घेतलेली त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता. लसूण साधारणतः पाव वाटी लसूण मी घेतलेला आहे, परंतु सुरुवातीला जे खडे मसाले आहेत त्याचं वाटण करून घ्यायचं आणि नंतर लसूण, कोथिंबीर, पुदिना याचं वाटण करून घ्यायचं. हे जे खडे मसाले आहेत ते सर्व एकत्रित करून मी त्याचं छान असं वाटण करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून छान असं मिक्सरला ते फिरवून घ्यायचं आहे. पाणी न घालता छान असं त्याचं वाटण झालेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. याचा स्वाद इतका दरवळतो, खूप छान असा मसाला बनतो. घरीच मसाला बनवा, जबरदस्त चवीचा रस्सा लागतो. कांदा मी हलकासा ब्राऊन होईपर्यंत छान असा तेलामध्ये परतून घेतलेला, तो त्यामध्ये घातलेला आहे. पुदिना घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि लसूण घातलेला आहे त्यामध्ये. तुम्ही त्यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप घाला, माझ्याकडे शिल्लक नव्हते म्हणून त्यामध्ये घातलेले नाहीत. आणि याचं आपल्याला एकत्रित असं वाटण करून घ्यायचं आहे. आणि पुदिना घातल्यामुळे रश्श्याला छान अशी चव येते. कोणतीही नॉनव्हेजची रेसिपी असेल तर तुम्ही थोडासा पुदिना वापरून बघा, चव खूप छान लागते. अशा पद्धतीने वाटण करून घेतलेलं आहे. हे आपल्याला रश्श्यासाठी वापरायचं आहे. रस्सा बनवत असताना आपण कोणतेही मसाले घालणार नाही, या वाटणातच तो आपण रस्सा बनवणार आहे, तरी चवीला अप्रतिम लागतो. घरीच वाटण बनवलेल्या रश्श्याला चव जबरदस्त लागते. तुम्ही ते पाहू शकता. हे चिकन शिजलेलं आहे. अंगच्या पाण्यात छान असं शिजू दिलेलं आहे आणि मीठ घातल्यामुळे छान असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. आपण हे चिकनचं पीस एक चेक करून पाहूया. चिकन जर सहजरित्या तुटलं तर चिकन शिजले असं आपण समजायचं. तुम्ही ते पाहू शकता, थोडंसं गरम होतं त्यामुळे हाताला चटके बसत होते. चिकन छान असं शिजलेलं आहे. इथे गॅस आपल्याला बंद करायचा आहे. चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पंधरा मिनिटांमध्ये चिकन छान असं शिजलं जातं. आणि रश्श्यासाठी मी इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण रस्सा बनवत असताना आपण गरम कम पाणी वापरायचं आहे. त्यामध्ये मुलांना थोडंसं अळणी चिकन काढायचं होतं म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि उकळी आणण्यासाठी पुन्हा गॅसवरती ठेवलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. पाणी ओतून छान अशी उकळी येऊ देणार आहे आणि मुलांच्यासाठी अळणी रस्सा मला काढायचा होता. मी थोडासा अळणी रस्सा साईडला काढलेला आहे आणि तेच पातेलं मी छान असं गॅसवरती ठेवलेलं आहे. यातच आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. त्यामध्ये साधारणतः एक मोठा चमचा तेल घातलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपल्याला त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मला झणझणीत चिकनचा रस्सा बनवायचा होता म्हणून त्यामध्ये साधारणतः एक मोठा चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घरी बनवलेला आहे, त्याचा व्हिडिओ चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, नक्की पहा. हा जो कांदा लसूण मसाला आहे चवीला जबरदस्त लागतो आणि प्रत्येक भाज्यांमध्ये हा कांदा लसूण मसाला आमच्याकडे वापरला जातो.
सुरुवातीला आपल्याला कांदा लसूण मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, थोडासा तेलामध्ये कांदा लसूण मसाला परतून घेतला आणि जे वाटण करून घेतलेलं होतं ते आता आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पण इथे कोणतेही बाहेरचे मसाले घालणार नाही, या वाटणामध्येच रस्सा बनवायचा आहे. चवीला छान लागतो. मिक्सरच्या भांड्यात जे वाटण होतं ते त्या आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण करत असताना आपण मसाले सर्व भाजून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. जेवढा तुम्ही मसाला छान असा तेलामध्ये भाजणार तेवढा आपल्याला जो रस्सा बनवणार आहे तो चवीला छान लागतो. तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं पाणी घालून मी त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर तेलामध्ये मसाला छान भाजला जात नाही. तुम्ही ते पाहू शकता. मसाला जर थोडासा कोरडा वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं तुम्ही अळणी मटण ज्या साईडला काढलेलं आहे त्यातील पाणी यामध्ये थोडंसं घालायचं आहे. मी थोडंसं परतून घेतलं आणि थोडंसं परतून घेतल्यानंतर मसाला थोडासा कोरडा झाला. मग मसाला करपू नये म्हणून त्यामध्ये थोडासा अळणी रस्सा त्यामध्ये एक पळी त्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही त्यामध्ये गरम पाणीही थोडंसं घालून हा मसाला परतून घेऊ शकता. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतलेला आहे, परंतु थोडासा करपू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं मी अळणी रस्सा घातला आणि पुन्हा एकदा छान छान असं मिक्स करून परतून घेतलेला आहे. हा मसाला पुन्हा एकदा आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मटण किंवा चिकन बनवत असताना हा मसाला ज्यावेळी आपण भाजून घेतो त्यावेळी गडबड करायची नाही. मसाला छान जेवढा तुम्ही भाजणार तेवढा तुम्ही बनवलेला रस्सा किंवा सुकं मटण छान बनतं, टेस्टी बनतं. म्हणून हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेतला. जे चिकन आपण साईडला काढलेलं शिजवून घेतल्यानंतर ते आता यात मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. पुन्हा एकदा हे चिकनचे जे पीस आहेत ते या मसाल्यामध्ये छान असे मी परतून घेतलेले आहेत. सर्व जे मसाले आहेत ते चिकनच्या पीसला छान असे लागलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही अशा पद्धतीने सुकं चिकन बनवलेलं खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागतं. परंतु मला रस्सा बनवायचा होता म्हणून त्यामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. चिकनचं जे पाणी शिल्लक होतं ते घातलेलं आहे आणि पाणी मी एका साईडला गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं ते आता यामध्ये घालायचं आहे. मग तुम्हाला रस्सा किती प्रमाणात बनवायचा आहे त्या पद्धतीत तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. एक किलो चिकनचा जेवढ्या प्रमाणात मला रस्सा बनवायचा होता तेवढं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पुन्हा एक उकळी येऊ द्यायची आहे आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेलं त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि उकळी आल्यानंतर एक मिनिट हा रस्सा छान असा शिजू द्यायचा आहे आणि चिकन खाण्यासाठी तयार आहे. रश्श्याला छान अशी उकळी येऊ दिली आणि पुन्हा त्यामध्ये मंद गॅसवरती उकळी आल्यानंतर दोन मिनिटासाठी हा रस्सा शिजू दिलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. जेवढी पाण्याची गरज होती तेवढं त्यामध्ये पाणी घातलं, छान अशी उकळी येऊ दिली आणि वरून स्वच्छ धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता. रस्सा जबरदस्त चवीचा झालेला आहे आणि हा रस्सा जो बनवलेला आहे तो झणझणीत बनवलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता.
अचानक कोणी पाहुणे घरी येणार असतील आणि चिकनचा जर रस्सा बनवायचा असेल तर एक किलो चिकनसाठी लागणारं जे मसाल्याचं प्रमाण आहे एकदम अचूक प्रमाण मी सांगितलेलं आहे. या प्रमाणात तुम्ही एक किलोचा चिकनचा रस्सा जर बनवला तर जबरदस्त चवीचा बनणार आहे. एक किलो चिकनसाठी किती प्रमाणात मसाले घ्यायचे हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही चिकन नक्की बनवून बघा. अर्धा किलो चिकनचा रस्सा बनवायचा असेल तर त्यातील हाफ प्रमाणात जे काही मसाले घेतलेले तेवढे घेऊन त्या पद्धतीने वाटण करून मसाला बनवून तुम्ही चिकन बनवू शकता. जबरदस्त चवीला लागतं. आणि जे वाटण केलेलं आहे ते तुम्ही सुक्या मटणासाठी किंवा सुक्या चिकनसाठी वापरू शकता किंवा रस्सा जर बनवायचा असेल तर त्याच पद्धतीने वाटण करायचं आणि ते वापरू शकता. मसाला घातल्यानंतर किंवा उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनटं हे चिकन शिजू द्यायचं, म्हणजे छान अशी तर्री येते. आणि ज्यावेळी आपण शिजू देतो त्यावेळी मंद गॅसवरती पुन्हा हा रस्सा छान असा शिजू द्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. मग तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने चिकनचा रस्सा बनवू शकता. एकदा तुम्ही या पद्धतीने घरीच वाटण बनवून चिकन किंवा मटण बनवा. मला खात्री आहे तुम्ही बाहेरचे मसाले वापरणार नाही. घरच्या मसाल्यातली चव काही वेगळीच असते. तुम्ही या पद्धतीने बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कसं झालं. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.